नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी छान चविष्ट असा डाळ आणि तांदूळ भिजून ढोकळा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे सर्वप्रथम आपण कमीत कमी सहा ते सात तास डाळ आणि तांदूळ हे भिजवून घेणार आहोत. जो डाळ आणि तांदूळ भिजलेला व्हिडिओ होता तो जरा मुलाकडनं डिलीट झाला, म्हणून डायरेक्ट मी तुम्हाला आता दाखवते. तर मी सहा ते सात तास इथे चणा डाळ आणि आपला रेशनचा तांदूळ हा भिजवून घेतला आहे. इथे मी तांदूळाचं प्रमाण दोन कप आणि च डाळीचं प्रमाण एक कप, म्हणजे दोन कपासाठी एक कप आपण डाळीचा वापर करून त्यांना दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून सहा ते सात तास भिजवून घेतलं. रात्रभर डाळ तांदूळ भिजवून घेतला तरी काही हरकत नाही, फक्त जास्तीत जास्त वेळ भिजवून घ्या. कमी वेळ भिजवलं तर त्यामुळे आपले ढोकळे जाळीदार असे तयार होत नाही. दोन ते तीन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेतले ते त्यावेळेस, त्यानंतर लगेच त्यात पाण्यामध्ये आपण डाळ तांदूळ भिजवून घेतलं तर त्याच पाण्याचा वापर करून आता हे बॅटर आपण तयार करून घेणार आहोत. ह्यामुळे काय होतं, जे फर्मेंटेशनचं काम असतं डाळ तांदूळ करत होतं त्यावेळेस ह्या पाण्यामुळे अगदी छान असं फर्मेंट होतं. तर लगेच आपण डाळ तांदूळ हे आता मिक्सरला अगदी बारीक फाईन अशी याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. जेवढं शक्य आहे तेवढं आपण बारीक मिक्सरला याला आता फिरवून घेऊया. तर बघू शकाल अगदी छान असं आपलं बॅटर हे तयार झालंय. बॅटर हे आपल्याला अजिबात जास्ती घट्ट आणि जास्ती पातळ देखील नाही हवे, म्हणून ज्यावेळेस आपण बॅटर बनवू त्यावेळेस व्यवस्थित पाण्याचा वापर करा. उरलेलं पाणी आपण फेकून दिलं तरी काही हरकत नाही, पण बॅटर जाड म्हणजे पातळ झालं तर त्यामुळे आपलं जे पीठ आहे ते व्यवस्थित फर्मेंट होणार नाही. तर ह्याच पद्धतीने आता आपण संपूर्ण पीठ हे दळून घेणार आहोत, सॉरी डाळ आणि तांदूळ हे दळून घेणार आहोत. तर ह्याच पद्धतीने आता आपण संपूर्ण डाळ आणि तांदूळ हे दळून घेऊया. आता आपलं संपूर्ण जे डाळ तांदूळ होतं ते दळून झाले. ह्या पद्धतीने आपलं अगदी परफेक्ट बारीक असं बॅटर तयार करून घ्यायचं. चमच्याच्याच पाठीमागे ह्या पद्धतीने तुम्ही जर रेष मारले अजिबात ते एकत्र होत नाही. इतपत आपल्याला हे घट्टसर असं पीठ हे हवे. घट्ट राहिलं तरी चालेल, फक्त पातळ होऊ देऊ नका, त्यामुळे आपलं पीठ हे व्यवस्थित फर्मेंट होत नाही. तर आता आपण याला आठ ते नऊ तास फर्मेंटेशनसाठी ठेवून देणार आहोत. त्यामुळे अगदी छान असे आपले ढोकळे हे तयार होते. सात ते आठ तासानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान असं आपलं पीठ फर्मेंट असं झालंय. याच पद्धतीने जर आपलं प पीठ हे छान झालेलं असेल तर आपले ढोकळे अगदी छान असे जाळीदार तयार होतात. तर आज आपण अजिबात दही वगैरे न घालता, काही न कुठलाही इन्ग्रेडियंट्स न घालता अगदी छान असं आपलं परफेक्ट पीठ हे फर्मेंट झालंय. तर याला आपण अगदी हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. जी काय हवा तयार झालेली असते आतमध्ये तर ती अजिबात निघता कामा नये, म्हणून हळूहळू याला व्यवस्थित मिक्स करायचं. जर आपण अगदी जोराने त्याला मिक्स करायला घेतलं तर ते जी काही हवा असते ती निघते आणि त्यामुळे जाळीदार असा आपला ढोकळा तयार होत नाही. आता आपण ढोकळे स्टीम करण्यासाठी लागणारी तयारी करून घेऊया. तर त्यासाठी इथे गॅसवरती एक कढई घेतली. कढईमध्ये आपण पाणी गरम करून घेतले.
जे काय आपण प्लेट किंवा भांड्यामध्ये ढोकळे बनवणार असो ते ह्या पद्धतीने ठेवून द्या आणि लगेच ह्या प्लेटला आता आपण तेल हे लावून घेणार आहोत. तर तेल यासाठी लावतोय तर अजिबात आपला जो काही ढोकळा असेल तो अजिबात तो खाली चिटकणार नाही, अगदी सहज तो निघतो. नक्की तुम्ही या पद्धतीने रेशनच्या तांदूळचा आणि चणा डाळीचा ढोकळा तयार करून बघा, अगदी छान असा तो ढोकळे हे तयार होतात. तर लगेच याच्यावरती झाकण ठेवून आता आपण याला गरम होण्यासाठी ठेवणार आहोत. ही जर प्रोसेस आपली अगदी छान झालेली असेल यामुळे देखील अगदी परफेक्ट असा आपला ढोकळा तयार होतो. तर त्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण अगदी छान कलर येण्यासाठी हळद, हळदीच्या जागेवरती आपण कलराचा म्हणजे पिवळा फ्रूट कलर वापरला तरी काही हरकत नाही. याला व्यवस्थित सर्वात आधी आपण फक्त हळद घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर आपली हळद ही व्यवस्थित मिक्स झालेली नसेल तर पिठामध्ये जे काही आपले ढोकळ्याला लाल असे पॉट येतात, अधूनमधून असे लाल सर असा आपला ढोकळा दिसतो तो तो ह्यामुळे दिसणार नाही. म्हणून सर्वात आधी हळद टाकायची. हळद ही पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर आपण हळद ही पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली तर त्यानंतर लगेच आपण आणखी यामध्ये काही इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत. तर लगेच मी यामध्ये अगदी छान थोडासा गोडसर कल चव येण्यासाठी अगदी थोडीशी साखर, चवीनुसार मीठ, आता देखील आपण हे पुन्हा इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही यामध्ये दही घालू शकतात किंवा आणखी तुम्हाला छान चटपटीत चव येण्यासाठी हिरव्या मिरचीचा ठेचा घातला तरी काही हरकत नाही. लगेच याच्यामध्ये दोन चमचे आपण तेल घालून पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेल हे व्यवस्थित मिक्स करून घ्या, त्यामुळे खूप छान असा मऊ असा आपला ढोकळा हा तयार होतो. तेलाचं प्रमाण थोडंफार कमी जास्ती झालं तरी काही हरकत नाही. तर लगेच इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. तेल आपलं अगदी छान असं मिक्स झालंय. आता सगळ्यात शेवटी आपण यामध्ये घालणार आहोत इनो. इनोच्या जागेवरती आपण सोडाही घातला तरी काही हरकत नाही. तर इथं आपल्या रेग्युलर फ्लेवरचं मी इनो घेतलं आहे, वेगळ्या फ्लेवरचं इनो वापरू नका, त्यामुळे काय असतं ढोकळ्याची चवही बदलते. म्हणून आपलं नॉर्मली जे आपण नेहमी वापरतो हेच इनो यामध्ये टाका. तर इनो हे ॲक्टिवेट होण्यासाठी अगदी थोडंसं पाणी मी त्यावरती घातलं आहे. त्यानंतर याला मिक्स करून घेतलं. फक्त आपण काही सेकंदांपुरताच याला मिक्स करून घेणार आहोत. जर जास्त वेळ याला हलवून घेतलं तर यामुळे काय होईल, जी काय हवा निर्माण झालेली असते त्यामध्ये तर ती रिलीज होते. म्हणून फक्त मी काही सेकंदापर्यंत त्याला मिक्स करून घेतलं आहे आणि पटकन लगेच आपण साईडला गरम करून घेतलेली प्लेटमध्ये आता आपण ह्यामध्ये टाकून घेतलं. अशा पद्धतीने जर आपण प्रोसेस केलेली असली तर जी आता कुकिंग प्रोसेस आहे तर ती लगेच सुरुवात होते. म्हणून जी काही हवा असते आपल्या पिठामध्ये त्यामुळे अगदी छान असं जाळीदार असा आपला पणजी असा ढोकळा हा तयार होतो. तर लगेच आपण याच्यावरती झाकण ठेवून बरोबर पंधरा मिनटं याला स्टीम करून घेणार आहोत. अजिबात जास्ती वेळ वगैरे करून घ्यायची गरज नसते, अगदी सहज पटकन असा हा ढोकळा होतो. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान असा आपला परफेक्ट ढोकळा शिजून तयार झाला आहे. ढोकळा हा व्यवस्थित शिजला आहे की नाही हे बघण्यासाठी या पद्धतीने आपण सुरीने त्याला चेक करून घ्यायचं, म्हणजे पीठ लागलं नाही, म्हणजे अगदी परफेक्ट असा आपला ढोकळा हा तयार आहे. तर त्यानंतर ढोकळ्यावरती फोडणी देण्यासाठी साईडला फोडणी पात्रामध्ये तेल गरम करून त्यामध्ये लगेच आपण फक्त मोहरी आणि थोड अगदी थोडंसं हिंग आणि आवडीनुसार आपण हिरवी मिरची घालणार. जर तुम्हाला मोहरीमध्ये तीळ आवडत असेल तर तुम्ही तीळ देखील घालून घेऊ शकता. त्यानंतर लगेच आपण आता गॅस बंद करायचा आणि सगळ्यात शेवटी अगदी थोडासा चिमूटभर हिंग घालून लगेच गरमागरम फोडणीही आपण आता ढोकळ्यांवरती लावून घेणार आहोत. ढोकळ्यांवरती जर ज्यावेळेस आपण फोडणी लावणार असाल त्यावेळेस तर नक्की तुम्ही त्या फोडणीमध्ये हिंग वापरा, त्यामुळे आपला ढोकळा हा पचायलाही आपल्याला सोपा जातो आणि अगदी चविष्ट असा आपला ढोकळा हा तयार होतो. आवडीनुसार आता आपण ढोकळ्याचे तुकडे हे तयार करून घ्यायचे, लहान मोठे आपल्याला हवा त्या आकाराने आता आपण ढोकळा हा कट करून घेऊया. जर आपण ह्या पद्धतीने ढोकळा हा बनवला तर अगदी छान असा चविष्ट तर लागतो, अगदी सर्वजण आवडून खातात, एवढा छान चविष्ट असा हा ढोकळा तयार होतो. तर बघू शकाल अगदी परफेक्ट असा आपला मऊ जाळीदार असा आपला ढोकळा हा तयार झाला आहे. अजिबात कुठलंही म्हणजे कुठलंही टेन्शन न घेता अगदी सहज हा जाळीदार असा ढोकळा हा तयार होतो. अजिबात कुठे बिघडत वगैरे नाही, काहीच नाही आणि अगदी चविष्ट असा आपला ढोकळा तयार होतो. नेहमी आपण जर या पद्धतीने बनवला तर नेहमी आपण ह्याच पद्धतीने ढोकळा बनवू, एवढा छान हा परफेक्ट ढोकळा हा तयार होतो. ढोकळ्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा.